धडधाकट मन ठेवण्यासाठी हा योगा आहे. योगासने केली तर तुमचं शरीर तंदुरुस्त राहणार. आपण तंदुरुस्तीसाठी इतर काय व्यायाम प्रकार करतो माहिती आहे तुम्हाला? मग त्यामध्ये जोर बैठक असतील आहे ना, रनिंग असेल, कुस्त्या असतील, असे वेगळे आपण जे काही इतर खेळ प्रकार आहेत, क्रीडा प्रकार आहेत किंवा व्यायाम प्रकार म्हणू आपण, ते करतो आणि आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याद्वारे आपल्या शरीरावर ताण येण्याची दाट शक्यता असते. मग आपल्या शरीरावर ताण न येता आपलं शरीर कसं सुदृढ बनवता येईल त्यासाठी योगा आहे. मग हा योगा करण्याचे काही टाइम आहेत किंवा नियम आहेत. मग ते नियम म्हणजे कसे, तर योगा हा रिकाम्या पोटी केला जातो तरच त्याचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम होणार आहे. मग त्याची रिकाम पोट कधी असतं आपलं?